नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, digras Digital Live मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात digras Digital Live, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दिग्रस तालुक्यातील निंबा या ठिकाणी असलेल्या मल्हारी मार्तंड जागृत देवस्थानमध्ये श्री खंडोबा रायांचा भव्य चंपाषष्ठी सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. यानिमित्त मार्गशीर्ष शुक्ल एक बुधवार दिनांक तेरा डिसेंबर रोजीपासून विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर विशेष कार्यक्रम सोमवार दिनांक अठरा डिसेंबर रोजी तळी भंडार जागरणचा कार्यक्रम होणार आहे. यानिमित्त इतर देखील विशेष पारंपरिक कार्यक्रमाचं आणि अनुष्ठानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर अठरा डिसेंबर रोजी दुपारी साडेबारा वाजता निंबा या गावकऱ्यांच्या वतीने महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सर्व सोहळ्यामध्ये उपस्थित राहावे असे आवाहन संस्थेच्या वतीने करण्यात आलेले आहे. खंडोबारायाचं हे ठिकाण दिग्रसपासून पाच किलोमीटर अंतरावर आहे.